लाडक्या बहिणीला रक्षाबंधनची भेट मिळणार : आमदार विनय कोरे. शाहूवाडी तालुक्यात जनसुराज्यच्या वतीनं मोफत नोंदणी अभियान. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची शाहूवाडी तालुक्यात 34,753 अर्ज मंजूर झाले आहेत. 19 ऑगस्टला रक्षाबंधनची भेट म्हणून 3000 रुपये खात्यात जमा होणार असल्याची माहिती विधानसभा स्तरीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दिली.
शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे मोफत नोंदणी अभियान जनसुराज्य शक्ती व सुराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून शाहूवाडी तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवला आहे. कमीत कमी दिवसामध्ये ऑनलाईन नोंदणी पूर्ण केली आहे. शाहूवाडी तालुक्यात 34,220 एवढी उच्चांकी ऑनलाईन नोंदणी पूर्ण करून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये शाहूवाडी तालुका जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. यावेळी प्रामुख्याने प्रांत अधिकारी समीर शिंगटे, शाहूवाडी तहसीलदार रामलिंग चव्हाण, पन्हाळा तालुका तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, शाहूवाडी पोलीस निरीक्षक विजय घेरडे, अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मोलाचे योगदान लाभले. या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बहिणींचा वारणानगर येथे सत्कार करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील पेरिडकर, अमोल केसरकर, महादेव पाटील, आबा लाड, आबा काटकर, प्रमोद पवार, रमेश चांदणे, सुभाष इनामदार, बाळ गदरे, कृष्णा पाटील, शरद चौगुले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.